नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये चुचूची भाजी करू. ही भाजी रानभाजी आहे, पावसाळ्यात उगवते. कोणतीही रानभाजी पाऊस पडला की उगवते, त्याला पेरणीची गरज पडत नाही. या भाजीचे पान शेंद्रीच्या झाडाच्या पानासारखे दिसते, निवडून घ्यायची. ही भाजी एक दिवसापूर्वी आणलेली आहे. भरपूर पाण्याने धुवून घ्यायची, यातली माती निघून जाईल. दुपार शेंद्रीच्या पानासारखे चुचूच्या भाजीचे पाने असतात. भाजी टोपलीमध्ये किंवा रोळीमध्ये उपसून घ्यायची. या भाजीचे पान शेंद्रीच्या झाडाच्या पानासारखे दिसते. सुरीने किंवा विळ्याने भाजी चिरून घ्यायची. पाणी उकळायला ठेवले. पाणी गरम झाले, यात भाजी घालून उकळवायची. यात 3-4 चमचे चिंचेचा कोळ घालायचा. भाजी थोडी खालवर करायची. झाकण ठेवून 5 मिनिट वाफ काढायची. भाजीला छान उकळी आली. भाजी शिजत आहे. झाकण ठेवायचे व गॅस बंद करायचा. 5 मिनिटांनी बघू. भाजी शिजली. रोळीमध्ये किंवा टोपलीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे पाणी निथळेल. पूर्ण पाणी निथळू द्यायचे. कढईमध्ये थोडे तेल घालायचे. तेल तापले, मोहरी घालायची. मोहरी तडतडली, एक मिरची घालायची. 3-4 पाकळ्या लसूण घालायचा. 1 वाटी चिरलेला कांदा घालायचा. कांदा लालसर तांबूस होऊ द्यायचा. छान लालसर तांबूस झाला. आता यात अर्धा चमचा जिरे घालायचे. 2 लाल मिरची घालायची. परतवायचं. तिखट अर्धा चमचा घालायचा. मीठ चवीनुसार, हळद पाव चमचा. मिक्स करायचं. भाजी थोडी थोडी घालायची, मिक्स करायची. ही रानभाजी बीपी शुगर नियंत्रित करते. चुचूची भाजी फार गुणकारी आहे. झाकण ठेवायची. एक वाफ काढून घ्यायची. यात पाणी घालण्याची गरज नाही. 2-3 वेळा वाफ आणून घ्यायची. थोडा आंब्याचा कूट घालायचा. आंब्याचा कूट नसेल तर एक टमाटर घालायचे. थोडी साखर घालायची. मिक्स करायचे. झाकण ठेवायचे. एक वाफ काढून घ्यायची. थोडी कोथिंबीर घालायची. ही भाजी पावसाळ्यात निघते. या भाजीने बीपी शुगर नियंत्रित राहते. गरज भासल्यास अगदी थोडा मसाला घालावा. ही भाजी भाकरी, पोळी, भातासोबत सर्व करावी.